ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरामध्ये संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विश्वरत्न मंडळ, यंग सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्था तसेच संघमित्र महिला मंडळ पाथर्डी फाटा यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर बुद्धवंदना घेत समाजामध्ये शांतता, प्रबोधन तसेच समतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमामधील मुख्य आकर्षण म्हणजे भारतीय संविधानाची प्रत वाचन करून उपस्थितांनी लोकशाही मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त केली आहे. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे तसेच BMA ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मोहनभाऊ आडांगळे, बंडूशेठ दळवी, नितीन कोळे तसेच पुष्पा पाटील नवले, धनंजय गवळी, उत्तम उघडे तसेच संदीप दोंदे, शशिकांत जाधव, सचिन वाघ, पप्पू गायकवाड, विशाल दोंदे, उषाताई तेलोरे कोळे, अनिता शिरसाट, देवेंद्र काळे तसेच भूषण थोरात यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी संविधान दिनाचं महत्त्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रनिर्मितीमधील योगदान आणि संविधानामधील मूल्यांची आजच्या समाजामधील गरज यावरती मार्गदर्शन केलं. सामाजिक बांधिलकी, शिक्षण, समानता आणि बंधुता या विचारांची उजळणी कार्यक्रमातून करण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या तीनही संस्थांनी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. उपस्थित नागरिकांनी संविधान दिवसाप्रती कृतज्ञता व्यक्त करत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
जर काही घडलं असेल तर हे फक्त भारताच्या संविधानाने घडलेलं आहे. तसंच आपण जर विचार केला की आज महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये समान अधिकार देण्यात आलेले आहे. इलेक्शनचा अधिकार असेल, वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटा असेल, हा फक्त संविधानाने देण्यात आलेला आहे. नाही तर याच्या अगोदर महिलांना जर त्यांचा पती मरण पावला तर त्यांना सती जाण्याची प्रथा होती, त्यांना केस ओपन करून घरात राहण्याची प्रथा होती. या सर्व संविधानाने मोडून आज सर्व महिला ह्या पुरुषांसोबत राहून आज प्रत्येक खांद्याला खांदा लावून ह्या काम करत आहे. तर हे फक्त संविधानानेच केलेलं आहे. परंतु याबरोबरच आपली एक खेद बाळगण्याची गोष्ट आहे की या सर्व गोष्टी संविधानाने जरी आपल्याला दिलेल्या आहेत, परंतु फक्त एक पर्टिक्युलर समाजच हा संविधानाचा जागर करत असतो. तर सर्व कारण आपण जर विचार केला की फायदे घेण्यासाठी सर्व समाजातील लोक आहेत, सर्वांना संविधानाने एकत्र ठेवलेलं आहे. परंतु बघा, आज फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळच संविधान दिन साजरा होतो आहे. तर हा प्रत्येक चौका चौकात झाला गेला पाहिजे. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी याच्यासाठी येऊन, कारण सर्वांनाच संविधानाने एकत्र बांधून ठेवलेलं आहे. फक्त एका जातीला, एका कम्युनिटीलाच याचा फायदा होत नाही. परंतु आपण जर विचार केला की लोक तर ज्या लोकांमध्ये जो गैरसमज पसरवला जात आहे त्याच्यामुळे हा सर्व प्रकार या ठिकाणी येत आहे. परंतु मी आजच्या दिवशी सर्वांना हेच सांगतो की आपण संविधानाचा जागर अशा पद्धतीने केला गेला पाहिजे की ज्या एखादा दिवाळीचा सण असेल किंवा एखादा चांगला उत्सव असेल त्या दृष्टीनेच संविधान दिन साजरा केला गेला पाहिजे, हेच मी आजच्या दिवशी सांगतो. आणि या ठिकाणी आपण सर्व आलात. मी
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.